बुलढाणा जिल्हा परिषदेअंतर्गत लोणार तालुक्यातील सुलतानपूर 57-6 या मतदान केंद्रावर बॅलेट युनिटबाबत तक्रारी आल्या होत्या. जिल्हा परिषदेच्या अपक्ष उमेदवार आशा झोरे यांनी आक्षेप नोंदवत फेर मतदानाची केलेली मागणी निवडणूक आयोगानं मान्य करत फेर मतदान घेण्यात आलंय. बुलढाणा जिल्हा परिषदेअंतर्गत लोणार तालुक्यातील 57 सुलतानपूर या निवडणूक विभागात 16 फेब्रुवारी 2017 रोजी मतदान घेण्यात आलं. मात्र येथील 57-6 या मतदान केंद्रावर बॅलेट युनिटबाबत तक्रारी आल्या होत्या. या मतदान केंद्रावरील तक्रारींबाबत जिल्हा प्रशासनानं निवडणूक आयोगाला कळवलं असता आयोगाने सुलतानपूर येथील 57-6 मतदान केंद्रावर फेर मतदान घेण्याचं कळवलं होतं. त्यानुसार या मतदान केंद्रावर 21 फेब्रुवारी रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत फेर मतदान घेण्यात आलं. तरी या मतदान केंद्राशी संबंधित मतदारांनी नोंद घ्यावी आणि फेर मतदान करावं असं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलं होतं. मतदान प्रक्रियेदरम्यान मतदारांच्या डाव्या हाताच्या मधल्या बोटावर शाई लावण्याच्या सूचना देखील आदेशामध्ये देण्यात आल्या. या संदर्भात जिल्हा परिषदेच्या अपक्ष उमेदवार आशा अरुण झोरे यांनी आक्षेप नोंदवत फेर मतदानाची मागणी केली होती. अपक्ष उमेदवार आशा झोरे यांच्या नारळ या निशाणीचं बटन दाबल्यास मीना मदन पिसे यांच्या कमळ निशाणीवर मतदान होत असल्याचे संकेत मतदान यंत्र देत असल्याचं त्यांनी मतदान केंद्राध्यक्षांच्या निदर्शनास आणून दिलं असता त्यांनी ही बाब मान्य केली होती. त्यामुळे पुन्हा 21 फेब्रुवारी रोजी 57-6 या मतदान केंद्रावर मतदारांनी मतदानासाठी गर्दी केली होती. सकाळी 7:30 पासून दुपारी 12:30 वाजेपर्यंत 40% मतदान झालं होतं. या संदर्भात नायब तहसीलदार किशोर सर्जन आणि अपक्ष उमेदवार आशा झोरे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
दिनांक 16/2/2017 रोजी मतदान केंद्र क्रमांक 57/6 सुलतानपूर येथे EVM मशीनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याकारणाने आणि अपक्ष उमेदवार श्रीमती आशाताई झोरे यांचे तक्रारीनुसार मान्य आयोगातर्फे आलेल्या आदेशाने या केंद्रावर पुन्हा दिनांक 21 रोजी फेरमतदान घेण्यात येत आहे.
मी आशा अरुण झोरे, अपक्ष उमेदवार, जिल्हा परिषद सर्कल सुलतानपूरची अपक्ष उमेदवार म्हणून बोलते की ज्यावेळेस आता 2017च्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातलेल्या होत्या, 16 तारखेला मतदान सुरू होतं. मतदान केंद्रावर ज्यावेळेस एक 57/6 हे जे बूथ क्रमांक होतं त्या बूथ क्रमांकावर आपली जी इव्हिंग मशीन होती, म्हणजे वोट मतदान टाकण्याची जी मशीन होती तिच्यात बिघाड होता. त्या बिघाडीमुळं दुपारी 2 वाजेच्या वेळेस मतदारांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी माझ्याकडे तक्रार केली की ज्यावेळेस आम्ही नारळाचंच बटन दाबतो त्यावेळेस कमळ या निशाणी समोरचं लाईट लागतो. मग त्यावेळेस आम्ही तिथे गेलो, तिथल्या बूथचा जो अध्यक्ष असतो, तिथले अधिकारी कर्मचारी त्यांच्या लक्षात आणून दिलं. त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तालुक्याचे जे निवडणूक आयोगांचे जे अधिकारी होते त्यांना बोलवलं. त्यांच्यासमोर आम्ही परत ती मशीन चेक केली तर ज्यावेळेस नारळाचंच बटन दाबायचं, 10-10 वेळा आम्ही ते दाबून बघितलं तर त्याही वेळेस ते कमळ निशाणी समोरचंच बटन दाबत होतं. म्हणून आम्ही शेवटी ते बंद करून ती मशीनला त्या निवडणूक अधिकाऱ्यांनी सील केलं, दुसरी मशीन ठेवली. पण ज्यावेळेस शेवटी आमचा 2.5 तास हा कार्यक्रम बंद असल्यामुळं कमीत कमी 101 मतदार हा परत गेला. शेतकरी मतदार असल्यामुळं ग्रामीण भागातला तो परत गेला. म्हणून मी माझी रीतसर एक अपक्ष उमेदवार म्हणून तक्रार केली निवडणूक आयोगाकडे आणि निवडणूक आयोगाला मी मागणी मागितली की फेर मतदान होण्यात यावं. म्हणून 16 तारखेच्या ह्या माझ्या तक्रारीवरून आज 21 तारीख ही निवडणूक आयोगाने लावली आणि आज शांततेत असं चांगल्या प्रकारे मतदान सुरू आहे. बूथवर सगळे मतदार येत आहेत, शांततेने मतदान होत आहेत. इथेच माझं समाधान होऊन राहिलेलं आहे.
प्रतिनिधी देविदास खनपटे, NTV news, Sultanpur.